नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं IK Education या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आपल्या चॅनलवरती आपण शेकडेवारी या टॉपिकवरती एक सिरीज चालू केलेली आहे. त्याच्यामधला पार्ट तीन हा हे आपण आज पाहणार आहोत. या अगोदर आपण पार्ट एक आणि पार्ट दोन हे दोन व्हिडिओ ऑलरेडी बनवलेले आहेत, ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहेत. सर्वांना विनंती आहे, अगोदर ते दोन व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, नंतरच हा व्हिडिओ पहा. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर सर्वांना विनंती आहे, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण नवनवीन व्हिडिओ बनवल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आज आपण शेकडेवारीचा पार्ट तीन मधील टाईप फोर बघत आहोत. बघा, तर प्रश्न क्रमांक एक, प्रश्न क्रमांक एक काय आहे, पन्नासचे पन्नास टक्के बरोबर किती? मग बघा, चा ची चे चा अर्थ हा गुणाकार असतो. तर आता बघा, याचा आपण समीकरण कसं तयार करू शकतो, तर पन्नास आणि हे चे आहे, तर चा ची चे याचा अर्थ हा गुणिले असतो, म्हणजे चेचा अर्थ गुणिले झाला आणि पन्नास टक्के म्हणजे पन्नास भागाकारामध्ये शंभर. आता टक्केचा अर्थ भागाकारामध्ये शंभर असतो, हे आपण मागच्या दोन व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर बघा, आता हे सिम्प्लिफाय कसं करणार, तर पन्नासला छेद नाही म्हणजे छेद एक, आणि आता छेदस्थानी आपल्या एक आणि शंभर या दोन संख्या आहेत, अंशस्थानी पन्नास पन्नास या दोन संख्या आहेत. तर बघा, आता याला काय करायचं, सिम्प्लिफाय करायचं. तर छेदस्थानचा एक शून्य गेला, अंशस्थानचा एक शून्य गेला, पुन्हा छेदस्थानचा एक शून्य गेला, अंशस्थानचा एक शून्य गेला. छेदस्थानी आपल्याकडे एक एक शिल्लक राहिलेला आहे आणि अंशस्थानी पाच गुणिले पाच शिल्लक राहिलेले आहे, छेदस्थानी एक गुणिले एक. तर बघा, आता याचं उत्तर किती आलं, पाचा पाचा पंचवीस भागाकारामध्ये एक, म्हणजेच ह्या प्रश्नाचं उत्तर आपलं पंचवीस टक्के आलेलं आहे. पर्याय क्रमांक एक ह्या आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर बघा, चला प्रश्न क्रमांक दोन कडे वळूया. प्रश्न क्रमांक दोन काय सांगतो, आठशे चाळीस चे म्हणजे गुणाकार वीस टक्के म्हणजे भागाकारामध्ये शंभर. तर चला, सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे, प्रत्येक गणित स्वतः सोडून पहा, व्हिडिओ पॉज करा, अगोदर उदाहरण सोडून पहा आणि आपलं उत्तर बरोबर येतंय का नाही तेही पहा. तर बघा, चार आठशे चाळीसला छेद नाही म्हणजे छेद एक आहे आणि आपण सिम्प्लिफाय करूया.
छेदस्थानचा एक शून्य गेला, अंशस्थानचा एक शून्य गेला, त्यानंतर पुन्हा छेदस्थानचा एक शून्य गेला, अंशस्थानचा एक शून्य गेला. छेदस्थानामध्ये एक एक शिल्लक राहिलेले, अंशस्थानामध्ये किती चौऱ्याऐंशी गुणिले दोन, छेदस्थानी एक गुणिले एक हे शिल्लक राहिलेलं आहे. त्याच्यानंतर अंश अंशाचा गुणाकार करून घ्या आणि चौऱ्याऐंशी गुणिले दोन, बे चौक आठ, हातचा नाही, बे आठी सोळा, एकशे अडुसष्ट, भागाकारामध्ये एक आहे म्हणजे एकशे अडुसष्ट टक्के हे आपल्या प्रश्नाचं काय आहे उत्तर आहे. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक तीन कडे वळूया. हा प्रश्न तीन तुमच्या समोर. सुरुवा सुरुवातीला सर्वांनी प्रश्न सोडवून पाहायचा आहे आणि आपलं उत्तर बरोबर येतंय का नाही ते चेक करायचं आहे. तर बघा प्रश्न क्रमांक तीन सोडवूया. चारशे पन्नास चे म्हणजे गुणाकार आणि तीस टक्के भागाकारामध्ये शंभर. चारशे पन्नासला छेद नाही म्हणजे छेद एक. आता वरती दोन शून्य आहेत, खाली दोन शून्य आहेत, म्हणजे हे दोन शून्याला हे दोन शून्य कटले, अंशस्थानामध्ये शिल्लक शिल्लक राहिले पंचेचाळीस गुणिले तीन आणि छेदस्थानामध्ये एक गुणिले एक. मग पंचेचाळीस आणि तीनचा गुणाकार करा, तीन पाचे पंधरा, हातचा एक आला, चार त्रिक बारा आणि एक तेरा, एकशे पस्तीस टक्के हे आपल्या प्रश्नाचं काय आहे उत्तर आहे. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक चार. बघा बाराशे चे म्हणजे गुणाकार आणि बारा पॉईंट पाच टक्के म्हणजे काय भागाकारामध्ये शंभर. बाराशेला छेद नाही म्हणजे छेद एक आणि हे जे बारा पॉईंट पाच आहे तर याचा आपल्याला काय करायचं दशांश चिन्ह काढून टाकायचं आहे. आणि याच्या अगोदर आपण पाहिलेलं आहे जर दशांश चिन्ह एका घरानंतर काढून टाकायचं असेल तर आपण काय करणार त्याच्या छेदस्थानी एक शून्य ॲड करणार. जर एक शून्य ॲड केला तर हे एक घर दशांश चिन्ह काय होतं अंशस्थानचं निघून जातं. मग आपलं काय झाले बघ समीकरण तयार, बाराशे भागाकारामध्ये एक गुणिले बा एकशे पंचवीस भागाकारामध्ये एक हजार. तर बघा वरती हे दोन शून्य आणि छेदस्थानाचे हे दोन शून्य कटले, त्याच्यानंतर छेदस्थानी एक शून्य आणखी शिल्लक राहिलेला आहे. त्याच्या अगोदर काय करणार एकशे पंचवीस गुणिले बारा यांचा गुणाकार करून घ्या. एकशे पंचवीस गुणिले बारा, बारा पंचे साठ, हातचे आले सहा, बारा दुने चोवीस, चोवीस आणि सहा तीस, हातचे आले तीन, बारा एक बारा आणि तीन पंधरा, बरोबर. म्हणजे अंशस्थानचा गुणाकार आला एक हजार पाचशे. मग एक हजार पाचशे आणि भागाकारामध्ये काय शिल्लक राहिले तर आपले हे दहा शिल्लक राहिले छेदस्थानी. म्हणजे आता पुन्हा शून्याला शून्य गेले आणि उत्तर किती आलं आपलं एकशे पन्नास टक्के. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं काय आहे उत्तर आहे. I hope तुमच्या लक्षात येत असेल. चला प्रश्न क्रमांक पाच कडे वळूया. प्रश्न क्रमांक पाच मध्ये थोडीशी टायपिंग मिस्टेक आहे. हे बाराशेच्या ऐवजी इथं पंधराशे आहेत. पहा हे किती आहेत, पंधराशेचे पंचवीस टक्के. एक पंधराशेचे म्हणजे गुणाकार पंचवीस टक्के म्हणजे भागाकारामध्ये शंभर. पंधराशेला छेद नाही म्हणजे छेद एक. बघा आता सिम्प्लिफाय करा, छेदस्थानचे दोन शून्यला अंशस्थानचे दोन शून्य गेले, छेदस्थ अंशस्थानी शिल्लक राहिले पंधरा गुणिले पंचवीस, छेदस्थानी एक गुणिले एक. पंचवीस आणि पंधराचा गुणाकार करा, पंचवीस पंचवीस पाचशे सव्वाशे, बा हातचे आले बारा, पंचवीस एक पंचवीस आणि बारा किती झाले पंचवीस वीस सत्तावीस आणि सदोतीस. तर आपले percentage किती आले तीनशे पंच्याहत्तर पर्सेंट. हे आपल्या प्रश्नाचं काय आहे उत्तर, पर्याय क्रमांक चार हे प्रश्नाचं काय आहे उत्तर आहे. तर बघा टाईप चार वरती आपण पाच उदाहरणं पाहिले, आता टाईप पाच वरती आपण आणखी पाच उदाहरण पाहणार आहोत. तर बघा टाईप पाच मध्ये काय आहे, प्रश्न क्रमांक एक, पन्नास टक्केचे पन्नास टक्के. थोडीशी एक स्टेप वाढवून हे गणित आहे बघा. पन्नास टक्के, आता हे टक्केवारीचं रूपांतर म्हणजे काय असतं भागाकारामध्ये शंभर. तर बघा ह्याचं समीकरण कसं तयार होईल, पन्नास आणि हे टक्केचे काय होतील छेदस्थानी शंभर, पन्नास टक्के चे म्हणजे गुणाकार आणि पुन्हा पन्नास टक्के म्हणजे छेदस्थानी शंभर. हे झालं आपल्या ह्या प्रश्नाचं काय झालं, आपण समीकरण तयार केले. आता सिंपल गोष्ट सिम्प्लिफाय करायचं तर अंशस्थानी दोन शून्य आहेत, ह्या अंशस्थानच्या दोन शून्याला छेदस्थानचे दोन शून्य गायब झाले. त्याच्यानंतर आता अंशस्थानी काय राहिले, पाच गुणिले पाच, पाच पाचा पंचवीस आणि छेदस्थानी शंभर एक शंभर म्हणजे छेदस्थानी काय राहिले तर शंभर राहिले. मग आता ह्याला दशांश अपूर्णांकामध्ये कन्वर्ट करायचं तर आपण याच्या अगोदर पाहिलेलं आहे, एक दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करत असताना एक वरती जेवढे शून्य आहेत दशांश चिन्ह काय होतं अंशस्थानामध्ये तेवढे घर दशांश चिन्ह सरकलं जातं. मग आपलं उत्तर काय येणार, दशांश चिन्हाच्या पुढं पंचवीस, शून्य पॉईंट पंचवीस, कारण दोन शून्य आहेत म्हणून काय झालं दशांश चिन्हाच्या पुढं आपलं पंचवीस हे उत्तर आलं. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं काय आहे उत्तर आहे. तर हे क्रमांक दोन कडे वळूया. प्रश्न क्रमांक दोन पहा, बारा टक्के म्हणजे भागाकारामध्ये शंभर, चे म्हणजे गुणाकार आणि तीस टक्के म्हणजे भागाकारामध्ये शंभर. तर बघा आता अंशस्थानी एक शून्य आहे, अंशस्थानच्या एक शून्याला छेदस्थानचा एक शून्य कटला. आता खाली वरती काय शिल्लक राहिले? बारा एक बारा गुणिले तीन, मग किती? बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस. छेदस्थानी किती? शंभर गुणिले दहा म्हणजे किती झाले? एक हजार. पुन्हा एकदा पहा, छेदस्थानी दहाच्या पटीतली संख्या आहे, एकावरती तीन शून्य आहेत, म्हणजे आपल्या उत्तरामध्ये काय येणार? तीन घर दशांश चिन्ह डावीकडून आलं पाहिजे. म्हणजे इथं दशांश चिन्ह शून्य आणि हे छत्तीस हे दशांश चिन्हाच्या तीन घरं पुढं पाहिजे, म्हणजे शून्य पॉईंट शून्य छत्तीस हे काय आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. I hope तुमच्या लक्षात येत असेल. आता ही क्रिया कशी केली जाते यासाठी पार्ट एक आणि दोन पाहणं गरजेचं आहे. चला प्रश्न क्रमांक तीन कडे वळूया. चाळीस टक्के, चाळीस भागाकारामध्ये शंभर, चे म्हणजे गुणाकार आणि पुन्हा पन्नास टक्के. सिम्प्लिफाय करा. अंशस्थानच्या एक शून्याला छेदस्थानचा एक शून्य कटला, पुन्हा अंशस्थानचा एक शून्याला छेदस्थानचा एक शून्य कटला, खाली एकच्या पटीत दहाच्या पटीतली संख्या राहिली छेदस्थानी, अंशस्थानी काय शिल्लक राहिले? चार गुणिले पाच, पाच चौक वीस, छेदस्थानी काय आहे? शंभर. आता पुन्हा वरती एक शून्याला वरती अंशस्थानच्या शून्याला छेदस्थानचा शून्य गायब झाला. त्याच्यानंतर दोन छेद दहा, आता एक वरती एक शून्य आहे म्हणून आपलं दशांश चिन्ह काय पाहिजे? एका घरानंतर डावीकडून एका घरानंतर आपलं उत्तर पाहिजे दशांश चिन्हामध्ये. तर काय येईल मग? दोन, इथे दशांश चिन्ह आणि शून्य, हे आपल्या या प्रश्नाचं काय झालं? उत्तर झालं शून्य पॉईंट दोन, कारण एकावरती एक शून्य आहे म्हणून दशांश चिन्ह काय झालं? एका घरानंतर सरकलं. पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं काय आहे? उत्तर आहे. तर जरा प्रश्न प्रश्न संपलेले आहेत. आज आपण इथेच थांबूया. शेवटी जाता जाता सर्वांना एक विनंती आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. ओके, धन्यवाद.